नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात D-tech Marathi आणि आज आपण एक महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. तुमच्या सर्वांचा हा एक मोठा प्रश्न आहे की यूट्यूबमध्ये watch time आणि views जे आहेत ते कमी होत आहेत. खूप जणांचे views डाऊन होत आहेत आणि watch time कमी होताना दिसत आहे. जर तुमचं YouTube channel आहे आणि तुम्हाला views कमी येतात असं वाटत आहे तर व्हिडिओला अगदी शेवटपर्यंत न चुकता बघा आणि नवीन असल्यास चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की असंच महत्त्वाचे व्हिडिओज आपण या चॅनलवरती आणत असतो. तर चला सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी साईडला बघू शकता मोबाईल स्क्रीन ऑन झालेली आहे. या ठिकाणी आपण YT स्टुडिओमध्ये गेलेलो आहोत. YT स्टुडिओमध्ये तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा मेन स्क्रीनवर दिसेल तुम्हाला या ठिकाणी. आणि येथे आपण सर्वात अगोदर watch time बघू. येथे बघू शकता watch time जे माझा अपमध्ये चाललेला आहे आणि रोज काही ना काहीतरी 1 तास, 4 तास, 2 तास याप्रमाणे watch time वाढताना किंवा कमी होताना दिसत आहे. ग्राफमध्ये तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारे आहे. तर या ठिकाणी तुम्ही म्हणता की आमचा watch time जे आहे ते कमी होताना दिसत आहे. याचे एक कारण म्हणजे हे watch time या ठिकाणी जो दाखवत आहे आपल्याला मेन स्क्रीनवरती, तुम्ही बघा या ठिकाणी डॅशबोर्डवरती, तर या ठिकाणी 72 दाखवत आहे आता. तर हा जो कमी होत आहे हा डाटा फक्त 28 दिवसासाठी आहे. वरत्या ठिकाणी तुम्ही बघा 28 दिवसासाठी हा डाटा दाखवत आहे, त्यामुळे तो मागचा जो भेटलेला डाटा आहे ते कमी होत आहे, त्यामुळे तिथे कमी कमी आकडा होऊ शकतो ना. आपल्याला असं वाटते की मायनस होत आहे, तसं नाही. खाली तुम्ही अर्न या ऑप्शनवरती जाऊन पण बघू शकता कोपऱ्यामध्ये. येथे बघा तुम्ही 314 पब्लिक वॉच आवर्स 3000 पैकी किंवा खाली 4000 पैकी. येथे बघा, येथे दिला लास्ट 365 दिवस, 365 दिवसांचाच watch time या ठिकाणी काउंट केला जातो आणि बाकीचा जो watch time आहे तो या ठिकाणी मायनस मायनस होतो, म्हणजे तो काही कामाचा राहत नाही या ठिकाणी. असा आहे याचा नियम. आणि views जे आहेत ते views जे आहे तुमचे ते तुमचं थंबनेल बरोबर असेल तर त्याला इम्प्रेशन पडल्यावर थंबनेलला क्लिक थ्रू रेट या ठिकाणी दिसतो, CTR म्हणतात त्याला. त्याच्यावर जर क्लिक केलं तर तुमचा views वाढतात. त्यासाठी ऑडियन्स रिटेन्शन वाढवावा लागतो, तरच तुला views येतात. ऑडियन्स रिटेन्शन तुम्ही या ठिकाणी बघू शकता. येथे ॲव्हरेज व्ह्यू ड्युरेशनमध्ये दाखवते. व्हिडिओला views नाही यायचं कारण म्हणजेच ऑडियन्स रिटेन्शन घटलेला असतो. लोक व्हिडिओ अर्धवट बघून निघून जातात, म्हणजेच तुमचं कंटेंट पहिल्या 15 सेकंदामध्ये त्यांना हुक करत नाही. दुसरं कारण इनरेग्युलर अपलोड शेड्यूल, म्हणजे योग्य वेळी तुम्ही अपलोड करत नाही. जर तुम्ही इनकन्सिस्टन्स असाल YouTube तुमच्या व्हिडिओला प्रायोरिटी देत नाही. तिसरं कारण म्हणजे व्हिडिओ टायटल आणि थंबनेल योग्य नसेल किंवा लोक क्लिक करत नसतील, म्हणजे views कमी येतात.
चौथं कारण म्हणजे कॉन्टेंट क्वालिटी आणि रिलेव्हन्स नाही, म्हणजे टेक व्हिडिओ टाकतायत ते जुने टॉपिकवरती आहेत तर लोक पाहणार नाही. तर मित्रांनो, यूट्यूबवर watch time आणि views कमी होणं हा एक वॉर्निंग आहे. तुम्हाला आता बदल करायला हवा. कन्सिस्टन्सी, क्वालिटी आणि SEO या तिन्ही गोष्टी पाळाव्या लागणार आहे. तुमचा चॅनल ग्रो करायचा असेल तर हे गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा D-tech मराठीला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्याकरिता.